nashikच्या ओझर विमानतळ प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळालं आणि याचा फटका प्रवाशांना सुद्धा बसलाय. indigoची nashik ते दिल्ली सकाळची नऊची फ्लाईट रद्द झाली आणि प्रवाशांना दोन तासानंतरची तिकीटं देण्यात आली आहेत, तर काहींना मुंबईला सुद्धा पाठवण्यात आलेलं आहे. डीजीसीआयच्या नियमानुसार मुक्कामाची सोय न केल्यानं प्रवाशांमध्ये बरीच नाराजी सुद्धा आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, नेमके डीजीसीआयचे नियम काय आहेत आणि फ्लाईट नेमकी रद्द का झाली आहे? तर आमच्या प्रतिनिधींकडे आपण पुन्हा संपर्क करायचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, नेमका काय प्रकार घडलाय? दोन तास फ्लाईट लेट झाली आणि त्यानंतर डीजीसीआयची नियमावली नेमकी काय सांगते?
आपल्याला माहिती आहे की फ्लाईट रद्द झाल्यानंतर डीजीसीआयच्या नियमानुसार मुक्कामाची व्यवस्था करणं अपेक्षित असतं. प्रवाशांची सोय त्यावेळेला झालेली नाही. अनेक तास हे प्रवासी ताटकळत बसले. ओझर विमानतळावर हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. दिल्लीला जाणारी जी फ्लाईट होती ती रद्द झाली. वेळेवर त्यांना त्या सगळ्या संबंधी काही गाईडलाईन्स देणं अपेक्षित होतं, त्या देखील झाल्या नाही. काही प्रवाशांना तर चक्क दोन दिवसानंतरची तिकीटं दिली, काहींना मुंबईला पाठवण्यात आलं. एकूणच हा सगळा जो कारभार आहे तो त्या सगळ्या प्रवाशांना ताटकळत राहावं लागलं, मनस्ताप करावा लागला आणि या सगळ्या दरम्यान आता या व्यवस्थेमध्ये सुधारणा व्हावी अशा स्वरूपाची मागणी होऊ लागलेली आहे. मात्र जी फ्लाईट रद्द झाली indigoची, त्याचा फटका प्रवाशांना बसलेला आहे. श्रद्धा.
नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर nashikच्या ओझर विमानतळ प्रशासनाचा भोंगळ कारभार आता चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळते आणि त्याचा मोठा फटका प्रवाशांना सुद्धा बसलाय.